परभणी जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे सर्वत्र मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे, ज्यात परभणी तालुकाही सुटला नाही. परभणी तालुक्यातील त्रिधारा परिसरातील पिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले आहे. परभणी तालुक्यातील अनेक गावांमध्ये जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनी तीन वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली तूर, सोयाबीन, कापूस आदी खरीप पिके मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाली आहेत. त्याचबरोबर शेतात पाणीच पाणी साचल्याने काढणीला आलेल्या पिकांना मोड फुटले आहेत. यामुळे येणाऱ्या उत्पन्नात मोठी तूट येणार आहे. या नुकसानीमुळे शेतकरी वर्ग मोठ्या चिंतेत आहे. तर पालकमंत्री दिवाकर रावते यांनी नुकसानीच्या पंचनाम्याचे आदेश दिल्यानंतरही अद्याप पंचनाम्यांना सुरुवात झाली नसल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहेत.
इंदारा परिसरामध्ये मागील पंधरा दिवसापासून पाऊस झाल्यामुळे तुरीचे आणि सोयाबीनाचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे आणि शेंगा पण खराब झालेल्या आहेत त्या सोयाबीनच्या आणि तूर तर शंभर टक्केच गेल्या गलती आहे.
या का दोन दिवसाच्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि तुरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण आणखी बी शासनाचं याच्यावर काही नियंत्रण नाही किंवा आणि काही कोणी येऊन पाहणी वगैरे काही केलेली नाही आहे. तरी पण शासनानं याची दखल घेऊन सनी याची पाहणी करून याचे पंचनामे करून काहीतरी शेतकऱ्याला देण्याची हे करावे.
पाऊस खूप दिवसापासून, उत्तरा नक्षत्र पूर्ण गेलं, हस्ता अर्धा संपला, तरी आणखी पाऊस चालूच आहे. आणि शेतकऱ्याच्या शे सोयाबीनच्या शेंगा सगळ्या नासून गेल्या खालच्या आणि वरच्या पण मोडं फुटायले, ते हे काळे जरा असे दाणे झाले तर.
Santosh Waykos, Parbhani live.